नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं तयारी करत आहोत Ksagar पब्लिकेशनतर्फे. बरेच सेशन इथं आपण डेमो क्वेश्चन्स असतील, म्हणजे अँसर रायटिंग असेल, बुक रिव्ह्यू असेल, याच्याबद्दलचे दिलेले आहेत. I hope तुम्ही तुमची बुक लिस्ट जी असेल ती बुक लिस्ट रेडी केली असेल आणि तुमच्या अभ्यासाला सुरुवात पण केली असेल. तर इथं जी बुक लिस्ट मी तुम्हाला सजेस्ट केलेली आहे ही बुक लिस्ट फक्त स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थीच नाही तर पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, सेट नीटचे विद्यार्थी सगळ्यांसाठी उपयोगी आहे. ओके, आता याच्यापैकी पाठीमागचं जे आपलं एक सेशन होतं केस स्टडीचं, जो आपला इथिक्स हा सब्जेक्ट नव्याने आपल्याला इथे एम पी एस सीमध्ये दिसत आहे. तर या सब्जेक्टसाठी आपल्या पब्लिकेशनचं पुस्तक अवेलेबल आहे, हे मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये सांगितलं होतं आणि काही डेमो क्वेश्चन्स तिथं, क्वेश्चन्स म्हणजे केस स्टडीज घेतल्या होत्या. पण हा विषय काय आहे आणि याच्यावरती सैद्धांतिक प्रश्न पण विचारले जातात, त्याच्यामुळे आपल्याला हा विषय नक्की काय आहे, नीतिमत्ता, सचोटी आणि कल, हे आज आपल्याला बघायचं आहे की नक्की कोणती प्रकरणं याच्यामध्ये आहेत आणि आपल्याला या विषयामध्ये नक्की काय शिकायचं आहे. ओके, तर इथिक्ससाठी आपल्याला यू पी एस सीचे जे पेपर्स आहेत प्रिव्हियस इयरचे, ते क्वेश्चन्स पेपर्स सॉल्व्ह करायचे आहेत. मराठीमध्ये आपलं पुस्तक अवेलेबल आहे, त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. इथं एम पी एस सी सेक्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा इथं तुम्हाला इथिक्स सब्जेक्टसाठी एक सेपरेट कॉलम मिळून जाईल. इथं तुम्ही जेव्हा जाल तेव्हा एथिक्स इंटिग्रिटी अँड ॲप्टिट्यूड दोन हजार तेरा पासून चोवीस पर्यंतच्या यू पी एस सीच्या सगळ्या क्वेश्चन्सचा हा संग्रह तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळून जाईल. घटकनिहाय उत्तरांसहित तुम्हाला इथं प्रश्न दिलेले आहेत. लेखक आहेत आशिष जगपाल सर. ठीक आहे, ओके. तर हे पुस्तक तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे. आता याच्यावरती जे सैद्धांतिक प्रश्न आहेत त्याच्यासाठी पण तुम्हाला थोडंसं हा विषय काय आहे, याच्यामध्ये किती प्रकरणं आहेत आणि कशा पद्धतीने याच्यामध्ये क्वेश्चन्स विचारले जातात ते इथं समजून घ्यायचं. ठीक आहे, तर सेशनला आपण स्टार्ट करूया. नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन आपल्या लेक्चरच्या नोटिफिकेशन मिळून जाते. ठीक आहे, ओके. बघा, एम पी एस सी एक्झाममध्ये नीतिमत्ता, सचोटी आणि कल म्हणजेच एथिक्स आणि इंटिग्रिटी हा जो सब्जेक्ट आहे हा सब्जेक्ट आपण इथं बघत आहोत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आता हा जो सब्जेक्ट आहे ना, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सब्जेक्ट केंद्रीय लोकसेवा आयोग असू द्या किंवा आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग असू द्या, आपल्या सिलेबसमध्ये हा सब्जेक्ट का त्यांनी इन्क्लूड केलाय, हा एक क्वेश्चन तुमच्या समोर असेल, पण प्रत्येक विद्यार्थ्यांसमोर असतो. पण आपण काय करतो, आपण त्याची उत्तरं शोधत नाही, शोधली पाहिजेत, लक्षात घ्या.
बघा, उद्या तुम्ही एक भावी अधिकारी म्हणून काम करणार आहात, बरोबर? आता जर आपण थोडंसं समाजात आजूबाजूला बघितलं, इव्हन आपण बघतोच, आता आपण ग्रॅज्युएशन होऊन इथपर्यंत आलेलो असतो, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात. तर जी आपली मानवी, आता इथं जर बघितलं, थोडंसं विषयांतर करते बघा, एथिक्स म्हणजे काय हे शिकण्याच्या आधी तुम्हाला तत्वज्ञान शिकावं लागेल, बरोबर? आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही खूप खोलात जाताय, पण डायरेक्ट इथिक्स म्हणजे काय त्याचे डेफिनेशन तुम्हाला मिळतील, पण इथिक्स कुठून आलं, इथिक्स या शब्दाची उत्पत्ती का आहे, किंवा फिलॉसॉफी म्हणजे तत्वज्ञानाची ही एक शाखा आहे का, वगैरे वगैरे. इथून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला पुढं अडचणी येणार नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे शॉर्टकटने जाऊ नका, थोडंसं डीपमध्ये अभ्यास करा. पुस्तकं अवेलेबल आहेत मराठीमध्ये, त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या, ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या छोट्या छोट्या टर्म आहेत, जसं की मूल्य म्हणजे काय, नीतिमत्ता म्हणजे काय, नैतिकता म्हणजे काय, हे जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर जे सैद्धांतिक प्रश्न आहेत त्या सैद्धांतिक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित देता येतील. तर हा सब्जेक्ट आपल्या परीक्षेमध्ये का, तर लक्षात घ्या, आजूबाजूला आपण बघतोय आपली जी मानवी मूल्य आहेत, बरोबर, नीतिमत्ता आहे, तर त्याचा सार्वजनिक जीवनामध्ये ऱ्हास होतोय. आता याची एक्झाम्पल पण मी तुम्हाला पुढे देईन. भ्रष्टाचार घडताना आपण दिसतोय, पण भ्रष्टाचार हा शिष्टाचार म्हणून स्वीकारणारं जे सार्वजनिक जीवन आहे, बरोबर, हे तुमच्यासमोर आहे. आणि हे सार्वजनिक जीवन किंवा या सार्वजनिक जीवनाचा आणि या सगळ्यांचा कशावरती परिणाम होतो, प्रशासकीय आणि सांस्कृतिक परिणाम होतो. कसा होतो, नकारात्मक होतो, बरोबर, लक्षात आलं. मानवी मूल्य, नीतिमत्ता यांचा सार्वजनिक जीवनामध्ये ऱ्हास होतोय. जो भ्रष्टाचार घडून येतोय त्यालाच लोक शिष्टाचार म्हणतात. त्याच्यामुळे काय होतोय, नकारात्मक परिणाम होतोय. कशावरती, आपल्या प्रशासनावरती किंवा प्रशासकीय कार्यावरती म्हणा आणि संस्कृतीवरती, ठीक आहे, ओके. तर हा नकारात्मक परिणाम भारतीय लोक प्रशासनासमोर असलेल्या मुख्य समस्या आहेत. आता एक भावी अधिकारी म्हणून आन्सर रायटिंग मध्ये मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते, भले जीएस पेपर टू असू द्या, जीएस पेपर थ्री असू द्या, तुमचं मत विचारलं जातं, चर्चा करा म्हटलं जातं, वे फॉरवर्ड तुम्हाला विचारलं जातो, तर तिथे तुम्हाला हे सगळं माहीत असलं पाहिजे. आता इथिक्स तुम्ही शिकताय, का शिकताय किंवा सिलेबसमध्ये काय इन्क्लूड केलंय, तर मानवी मूल्यांचा ऱ्हास होतोय, त्याचा परिणाम प्रशासनावरती होतोय. तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी म्हणून जाणार आहात, तुम्हाला भारतीय प्रशासनासमोर असलेल्या मुख्य समस्या माहीत असल्या पाहिजे, ठीक आहे, ओके. हे कसं माहीत होणार मग तुम्हाला, ऑब्व्हियसली तुम्हाला थेरॉटिकल आपले जे रेफरन्स बुक आहेत ते तर वाचावेच लागतील, पण एडिटोरियल तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत आणि जर विद्यार्थ्यांची इच्छा असेल तर एडिटोरियल सिरीज आपण इथं स्टार्ट करू शकतो. तसं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, ओके. तर या समस्या आहेत प्रशासनासमोर, त्याच्यामुळं आपल्याला एक अधिकारी म्हणून हा विषय इथं ऍड केलेला दिसून येतो. ठीक आहे, ओके. केंद्रीय लोकसेवा आयोगाने काय केलंय बघा, याची दखल घेतली. ओके, आणि याची दखल घेऊन जे संभाव्य उमेदवार आहेत, म्हणजे जे सिलेक्ट होणारे, आता जे अभ्यास करतात ते सिलेक्ट होतात, संभाव्य उमेदवारांमध्ये नीतिमत्ता, सचोटी आणि प्रशासकीय कौशल्य जे आहेत ना, तर ती प्रशासकीय कौशल्य आजमावून पाहण्यासाठी या पेपरचा समावेश केला. म्हणजे तुम्हाला समजलं की बघा, जो एक अधिकारी बनायच्या आधीच अधिकाऱ्यासारखं वागतो ना, तो विद्यार्थी विचार करतो की अरे आयोगाने इथिक्सचा समावेश का बरं आपल्या सिलेबसमध्ये केला असेल, बरोबर. तर तुमच्यामध्ये नीतिमत्ता, सचोटी, प्रशासकीय कौशल्य कितपत आहे, बरोबर, एक भावी अधिकारी म्हणून तुम्ही सक्षम आहात का नाही बनण्यासाठी, ओके, किंवा तुमची विचारसरणी तशी आहे का, हे आजमावण्यासाठी किंवा आजमावून पाहण्यासाठी आपल्या सिलेबसमध्ये या पेपरचा समावेश असलेला आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, हा जो पेपर आहे, बाकीचे जे तुमचे जीएस चे पेपर आहेत ना, त्या पेपर सारखे मार्क्स तर तुम्हाला तेवढेच आहेत, लक्षात घ्या. पण हा पेपर तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना स्टॅटिकचा अभ्यास केलाय आणि मार्क्स खूप चांगले पडले, तसं नाहीये, लक्षात घ्या. थोडं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला याचा अभ्यास करावा लागतो. ठीक आहे, ओके. तर या पेपरमध्ये तुम्हाला कोणत्या अभ्यास घटकांचा समावेश केलेला आहे ते आधी बघायचं आहे. लक्षात आलं? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा तो तुमचा जो भाग आहे तो इथे तुमचा सॉल्व्ह होतोय. आता स्टॅटिक मध्ये जेव्हा तुम्ही हे घटक बघाल तेव्हा आपण थोडेसे थेरॉटिकल लेक्चर इथं स्टार्ट करू शकतो. तर I hope तुम्हाला समजलं असेल की इथिक्स हा जो पेपर आहे आपल्या सिलेबसमध्ये का ऍड केलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. इथपर्यंत काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवू शकता. बघा, तर पहिला घटक आहे नीतिमत्ता आणि मानवी आंतरसंबंध. तुम्ही जर आयोगाचा सिलेबस काढून बघितला तर तुम्हाला हे टॉपिक तिथं दिसून येतील. तर बघा, याच्यामध्ये मी जसं तुम्हाला बोलले होते की ही आपली पहिलीच एक्झाम आहे, खूप साधे सिंपल क्वेश्चन असू शकतात. नीतिमत्ता किंवा नैतिकता म्हणजे काय, तिची व्याख्या सांगून तिचे आधारभूत घटक स्पष्ट करा वगैरे वगैरे. तर इथं तुम्हाला या टॉपिकमध्ये नीतिमत्ता किंवा नैतिकतेची व्याख्या असेल, तिचे आधारभूत घटक असतील, तिची विविध परिमाणे असतील, नैतिकतेचा मानवी वर्तनावर होणारा परिमा परिणाम असेल, मानवी मूल्य म्हणजे काय. आता इथंपर्यंत बघा, ठीक आहे. इथिक्स हा विषय अवघड अवघड म्हणून विद्यार्थी फार टेन्शन घेतात, टेन्शन घेऊ नका. जसं मी तुम्हाला सांगितलं की इथिक्स म्हणजे काय, इथून सुरुवात न करता थोडंसं फिलॉसॉफीपासून तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला हा विषय सोपा वाटेल. साधे सिंपल क्वेश्चन बनवू शकतात. याच्या आधी I think मला वाटतं उत्तर प्रदेश स्टेटनं युपीएससी टाईप हा पॅटर्न लागू केलेला आहे आणि तिथं सिंपल सिंपल क्वेश्चन आलेले आहेत तुम्हाला असे की नैतिकता म्हणजे काय किंवा तिची व्याख्या सांगून नैतिकतेचा मानवी जीवनावर होणारा परिणाम स्पष्ट करा. आपल्याला काय वाटतं की same as it is U P S C सारखे क्वेश्चन पडतील, असं नाहीये. हा जो डोक्यामध्ये तुमचा गैरसमज आहे हा गैरसमज काढून टाका, जेणेकरून तुम्हाला याचं जास्त टेन्शन राहणार नाही. तर इथं आपला हा एक पार्ट कव्हर होतो, याला आपण एक नंबर देऊया. याच्या व्यवस्थित नोट्स बनवायचे आणि त्याच आपल्याला मल्टिपल टाइम रिवाइज करायचे. त्याच्यामध्ये काय अवघड आहे, फक्त एक्झाम्पल तुम्हाला तिथं व्यवस्थित देता आले पाहिजे. त्याच्यानंतर मानवी मूल्य म्हणजे काय, ठीक आहे, त्यांची वैयक्तिक तसेच सामाजिक उपयोगिता काय आहे, याच्याबरोबर थोर नेते, विचारवंत, समाजसुधारक, लोकप्रशासक यांच्या चरित्रामधून मानवी मूल्यांचं दर्शन कशा प्रकारे होतं. म्हणजे जेव्हा तुम्हाला मानवी मूल्यावरती क्वेश्चन येईल, बरोबर, किंवा मानवी मूल्य म्हणजे काय सांगून त्यांची वैयक्तिक सामाजिक उपयोगिता स्पष्ट करा, तर तिथं एक्झाम्पल मध्ये तुम्ही हे जे समाजसुधारक, लोकप्रशासक यांच्या चरित्रामधून जे मानवी मूल्यांचं दर्शन घडलेलं आहे ना, ते तिथं जर तुम्ही एक्झाम्पल मध्ये लिहिलं तर तुम्हाला खूप चांगले मार्क्स तिथं मिळून जातात. ओके, तसेच मूल्य शिक्षणासाठी कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था, शिक्षण व्यवस्था यांची उपयोगिता या घटकांचा समावेश कशामध्ये होतो, नीतिमत्ता आणि मानवी आंतरसंबंध. आता तुमच्या लक्षात आला असेल मानवी आंतरसंबंध म्हटलेला आहे. ठीक आहे, कारण प्रत्येक पॉइंट मध्ये तुम्हाला आता इथं बघा, मी थोडंसं पेन चेंज करते म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. इथं काय म्हटलंय, मानवी वर्तनावर होणारा परिणाम कशाचा, नीतिमत्ता, नैतिकता, आधारभूत घटक यांचा. त्याच्यानंतर मानवी मूल्य, ओके, त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, थोर जे समाजसुधारक वगैरे आहेत त्यांचं, त्यांच्या मानवी मूल्यांचं दर्शन, त्याच्यानंतर कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था, याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मानवाचा संबंध येतो, बरोबर. म्हणूनच हा तुमचा घटक आहे पहिला नीतिमत्ता आणि मानवी आंतरसंबंध. काय अवघड आहे का याच्यामध्ये? काहीच अवघड नाही, लक्षात घ्या. फक्त या पेपरमध्ये जी भाषा असते ना ती थोडी इथिक्स हा विषय आहे अशा पद्धतीने तुम्ही लिहिलं पाहिजे. हाच जीएस पेपरमध्ये आणि याच्या उत्तर लेखनामध्ये फरक असतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. नेक्स्ट बघा, पुढचा तुमचा घटक येतो दृष्टिकोन. थोडाफार याच्यामध्ये फरक राहील. तुम्ही जर सेम युपीएससी सारखंच बघायला जाल तर थोडं कन्फ्युज व्हाल, तसं बघू नका तुम्ही.
आता ही जी दृष्टिकोन संकल्पना आहे ना, याचा समावेश तुम्हाला सेकंड चॅप्टर मध्ये दिसून येतो. याच्यामध्ये तुम्हाला साधा सिंपल क्वेश्चन आयोग विचारू शकतो की दृष्टिकोन म्हणजे काय, त्याचे प्रकार असतील, त्याची उपयोगिता असेल किंवा मानवी वर्तनावरती दृष्टिकोनाचा होणारा परिणाम असेल. याच्याबरोबर नैतिक आणि राजकीय दृष्टिकोनावर विशेष भर देण्यात आलेला आहे. नैतिक आणि राजकीय दृष्टिकोन, आता इथे नैतिक आणि राजकीय दृष्टिकोन हे सगळं एक भावी अधिकारी म्हणून तुमच्या उपयोगासाठी आहे हा सगळा अभ्यास, बरोबर. तर हे दृष्टिकोन सामाजिक पर्यावरणाच्या आधारे समजून घेणं, या सगळ्या घटकांचा समावेश कशामध्ये आहे, दृष्टिकोन या तुमच्या दुसऱ्या चॅप्टरमध्ये आहे. ठीक आहे, ओके. I hope इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. तिसरा तुमचा घटक येतो इथं सनदी सेवा. ठीक आहे, ओके. हे सनदी सेवा म्हणजे आपण जे अधिकारी बनणार आहोत त्या सेवा. याच्यामध्ये सनदी सेवेमध्ये आवश्यक असणारी जी मूलभूत मूल्य असते, बरोबर, आणि जे सनदी सेवकामध्ये आवश्यक असणारे गुण आहेत, एक भावी अधिकारी म्हणून तुमच्यामध्ये जे गुण आवश्यक आहे यांचा जो समावेश आहे ना त्या तो या प्रकरणामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक आदर्श अधिकारी कस कधी बनाल, सचोटी, प्रामाणिकपणा, तटस्थता, वस्तुनिष्ठ दृष्टिकोन, समाजातील दुर्बल घटकांसाठी सेवाभावी वृत्ती, करुणा, सहानुभूती, संयम, सेवेप्रती असलेली निष्ठा, हे सगळे गुण जर तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही एक आदर्श अधिकारी आहात, बरोबर. हे सगळं तुम्हाला विचारतात क्वेश्चन मध्ये की सचोटी म्हणजे काय, प्रामाणिकपणा म्हणजे काय, सा आता हे दिसताना बरोबर खूप सोपं दिसतं, पण याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल द्यायचे असतात, याच्यावरती केस स्टडीज तुम्हाला मी आधीच घेतलेल्या आहेत. तर या ज्या सगळ्या संकल्पना आहेत ना, या या कॉन्सेप्ट आपल्याला समजावून घ्यायच्या आहेत आणि याच्यावरतीच आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. आणि हा आहे आपला टॉपिक नंबर तीन, सनदी सेवा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट आहे आपला टॉपिक भावनांक. ओके, भावनांक थर्ड. याच्यामध्ये बघा भावनांकाची संकल्पना, भावनांकाचं उपयोजन, त्याची उपयोगिता असेल, यांचा समावेश होतो या घटकामध्ये. आणि याच्यानंतर तुम्हाला बुद्ध्यांक ही संकल्पना आपल्या परिचयाची आहे. मानसशास्त्र वगैरे थोडंफार आपण वाचलेलं असतं. वास्तव जीवनामध्ये बुद्धीला भावनेची जर जोड असेल, आता हे तुम्ही केस स्टडीज मध्ये अनुभवलं असेल, आपली बुद्धी आहे, जर बुद्धीला तुम्ही भावनेची जोड दिली तर काय होतं, कार्याला एक नवं परिमाण प्राप्त होतं, बरोबर. आपण म्हणतो ना आपला मेंदू आणि आपलं हृदय एकत्र काम करतं, त्याच्यापैकी आपल्याला डिसिजन मेकिंग जे म्हणतो ना आपण, जी लोक डोक्यानं काम करतात, जी लोक जास्त भावनिक असतात, त्याच्यामध्ये फरक राहतो. ओके, म्हणजे प्रत्यक्ष प्रशासन, प्रशासकीय आणि शासन व्यवहारामध्ये भावनांक ही जी संकल्पना आहे ना, याचा जनकल्याणासाठी कसा वापर करता येईल याच्यावरती जास्त भर दिला या भावनांक टॉपिकमध्ये. लक्षात आलं? पहिले दोन तीन टॉपिक तुम्हाला थोडे फॅमिलियर वाटले असतील, हा टॉपिक थोडासा तुम्हाला नवीन वाटला असेल, पण शिकल्यानंतर याच्यामध्ये काही जास्त अवघड नाही. Okay, clear? Next बघा, नेक्स्ट आहे आपला टॉपिक नैतिकता आणि तत्वज्ञान. ठीक आहे, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर नैतिकता ही जी संकल्पना आहे ना, या संकल्पनेविषयी तत्वज्ञानांनी जे विचार मांडलेले आहेत, ठीक आहे, हे विचार आणि त्यांचा अभ्यास आपण करणं अपेक्षित आहे. का? तर आपल्याला एक भावी अधिकारी, आदर्श अधिकारी बनायचं. ओके, केंद्रीय लोकसेवा आयोगाने या तत्वज्ञानाची यादी दिलेली नाही. जसं युपीएससी चा पॅटर्न आहे तसाच एमपीएससीचा आहे, म्हणजे तुमच्याकडे त्यांची काही यादी नाही. त्यांनी काय केले, फक्त जागतिक आणि भारतीय विचारवंत, मग जे नामांकित आहेत किंवा युपीएससीला ज्यांच्यावरती क्वेश्चन पडले तेवढे आपण करून तिथं आपण थांबू शकतो, बरोबर. तर तुम्ही करू शकता. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचंय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या प्रमुख तत्वज्ञानांच्या लेखनाचा नैतिक संकल्पनेच्या संदर्भात, फक्त नैतिक संकल्पनेच्या संदर्भातच अभ्यास करायचा, बाकीचा आपल्याला नाही करायचा, बरोबर. तर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे म्हटले जे प्रसिद्ध आहेत, आणि मी तुम्हाला ऑप्शन दिलाय की ज्यांच्यावरती युपीएससी ला क्वेश्चन विचारले असेच तुम्ही करा. Okay, clear? तर हा एक झाला तुमचा टॉपिक. नेक्स्ट बघा, याच्या पुढील प्रकरणामध्ये लोकप्रशासनातील संधी सेवकामध्ये नीतिमत्तेचा स्वतंत्रपणे समावेश केलेला आहे, हे गरजेचे आहे. नैतिकतापूर्ण शासन व्यवहार कसा असावा, कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागेल, लोकप्रशासनातील कायदे अधिनियम हे नैतिकतेचा मुख्य सोर्स कसे बनतील, या सगळ्या घटकांचा विचार केलेला आहे, जे सेपरेट प्रकरण दिलेलं आहे नीतिमत्ता लोकप्रशासनातील संधी सेवकांबद्दल. ठीक आहे, ओके. व्यापार उद्यम, आंतरराष्ट्रीय संबंध, आंतरराष्ट्रीय निधी यांच्यामध्ये जे नैतिकतेचे पेच आहेत त्याच्यावरती उपाययोजना हे सुद्धा एक अधिकारी म्हणून तुम्हाला तिथं सॉल्व्ह करावे लागतात. त्याच्याशी रिलेटेड केस स्टडीज पण तुम्हाला दिसतील आणि सैद्धांतिक प्रश्न पण दिसतील. ठीक आहे, ओके. थोडक्यात काय, संधी सेवांमध्ये नैतिकता आणि जे प्रामाणिकपणा हे मूल्य आहेत ना, या मूल्यांना बळकटी कशी देता येईल याची विशेषत्वाने या प्रकरणामध्ये चर्चा केलेली आहे. तर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, समजलं? तर इथिक्सचा सिलेबस फार सुटसुटीत आहे, टेन्शन घेण्यासारखं काही नाहीये. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे सरकार व्यवहारातील सचोटी. बघा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे जे प्रकरण आहे ना, या प्रकरणामध्ये सनदी सेवा म्हणजे काय? ठीक आहे, सनदी सेवक जे आहेत म्हणजे तुम्ही उद्या अधिकारी बनणार आहे, त्यांचं नागरिकांशी नातं कशा प्रकारचं असावं, हे जे घटक आहे या घटकाचा समावेश कशामध्ये केलाय? सरकार व्यवहारातील सचोटी. ठीक आहे, याच्यामध्ये माहितीचा अधिकार, माहितीची देवाणघेवाण, शासकीय कामकाजातील पारदर्शकता, सनदी सेवकांकरता असलेली आचारसंहिता, नागरिकांची सनद, कार्यसंस्कृती, सरकारी सेवांचं वितरण, गुणवत्ता, हे मी वाचून दाखवते, अंडरलाईन करते. या प्रत्येक पॉइंटवरती क्वेश्चन येतात, लक्षात घ्या. सार्वजनिक निधीचं उपयोजन असेल, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराची कारणं, त्याच्यावरील उपाययोजना, या सगळ्या विषयांचा समावेश कशामध्ये होतोय? सरकार व्यवहारातील सचोटी. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुढे जाऊया. नेक्स्ट बघा, प्रकरण अभ्यास. आता याच्यामध्ये मी आधी प्रकरण अभ्यासावरती खूप सारे क्वेश्चन घेतलेले आहेत. I think मला वाटते दोन सेशन मी घेतलेले आहेत. तर इथं वरती जे प्रकरण तुम्हाला दिलेत ना, ह्या वरती दिलेल्या प्रकरणामध्ये जे मुद्दे आहेत ना, या मुद्द्यांवरती केस स्टडीज विचारल्या जाऊ शकतात, बरोबर. म्हणजे काय केलं जातं, घटकांवरती आधारित प्रकरण तयार केले जातं, त्याच्यावर आधारित उत्तर, प्रश्नांची उत्तर देणं उमेदवारांकडून अपेक्षित असतं आणि या भागावर आधारित कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात आणि विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन कसा असावा याला जास्त इम्पॉर्टन्स राहतं. याच्या आधी आपण डेमो क्वेश्चन्स घेतलेले आहेत. तर याला म्हटलं जातं केस स्टडीज, म्हणजे पेपर दोन पार्टमध्ये असतो, केस स्टडीज आणि तुमचे सैद्धांतिक प्रश्न. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तर याच्यामध्ये हे सगळे पैलू तर हे सगळे पैलू इथं इन्क्लूड केलेले आहेत. तर हा सगळा जो भाग आहे हा सगळा भाग तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास तुम्ही व्यवस्थित चालू करा. पण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर तुम्ही आधी बघा, सिलेबस तुमच्या सोबत ठेवा. सिलेबस सोबत आजचं जे माझं सेशन झालेलं आहे त्या सेशनचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतले तरी चालतील. पीडीएफ हवा असेल तर तुम्ही तसं पर्सनली कमेंट बॉक्समध्ये सांगा, याची पीडीएफ पण तुम्हाला मिळून जाईल. तर हे पुस्तक मागवण्यासाठी तुम्हाला Ksagar पब्लिकेशनच्या ऑनलाईन वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अमेझॉन फ्लिपकार्टवरती पण आपली पुस्तकं अवेलेबल असतात. जर तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला भेट देऊन पुस्तक परचेस करू शकता. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.